हॅलो, हाय, नमस्कार. मी नंदा बजाज तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते Telly Gappaमध्ये. लवकरच एक मराठी फिल्म तुमच्या भेटीला येते, जिचं नाव असणार आहे नयन. आणि या फिल्मच्या निमित्ताने फिल्मचे निर्माते, दिग्दर्शक आणि ॲक्टर्स आपल्यासोबत आहेत. तुम्हा चौघांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही चौघे?
Thank you. एकदम मस्त.
एकदम मस्त होतो आम्ही.
मस्त, मस्त, छान.
बरं, ही नवीन फिल्म घेऊन येत आहे भेटीला. फिल्मची सुरुवात झाली आणि आता फायनली फिल्म पोहोचते प्रेक्ष प्रेक्षकांसाठी, तर काय फिलिंग आहे, काय सांग?
फिलिंग तर खूप छान आहे. रिलीज होते, लोकांनी हा सब्जेक्ट वेगळा आहे, हा बघावा आणि सब्जेक्टबद्दल बोलण्यापेक्षा त्यांनी येऊन बघावं.
हं.
एकाने ऑलरेडी सांगितलेलं आहे, त्यात सगळ्यांनी तेच तेच सांगण्यात अर्थ नाही, पण ही फिल्म लोकांनी बघावी. हे एकवीसपासून रिलीज होते सगळीकडे ऑल ओव्हर महाराष्ट्र, आणि हा ही फिल्म तुम्हाला आवडेल हे आम्ही अगदी विश्वासाने सांगू शकतो.
अ, जास्त काय म्हणायचं नाही, मला एवढंच म्हणायचं आहे की ब- सगळे दिग्गज ॲक्टर्स आहेत. अ, सुहास सर माझ्या बाजूलाच आहेत, माझ्या वडिलांचा रोल केलेला आहे त्यांनी आणि एकदम ब्युटिफुल अँग्री यंग मॅन.
हं.
तो फ्रेम जी स्टार्टपासून आहे ती एंडपर्यंत आहे, पण एंडला एक मेल्टडाऊन कॅरेक्टर आहे ह्यांचं एक.
हं, हं.
आणि या चित्रपटाबद्दल अ, मला हेच म्हणायचं आहे की सध्या आपण प्री वेडिंग शूट करतो, त्यांचे आपण व्हिडिओज बनवतो है ना, यूट्यूबवरती येतात वगैरे, तर एकदम ग्रँजर वाटते.
हं.
पण कधी कधी आपण जुने आपला अल्बम उघडताना आपल्याला कसं वाटतं, छान वाटतं, अरे कसं आहे ते इमोशन आहे जे आजकाल ए आय करू नाही शकत, राईट?
हो. ती फिलिंग वेगळी असते. येस. हं, हं, हं.
तशी ही फिल्म आहे. जर तुम्ही हा चित्रपट बघाल तर तुम्हाला ते आपण अल्बम जो जुना अल्बम ब्लॅक अँड व्हाईट कसं, मग तो कसा कलर होतो, आपली आई कशी दिसायची, आपली आमची आजी कशी, तर त्या त्या
वा,
घेऊ आपण.
रंग, त्या तो रंग, तो इमोशन या चित्रपटामध्ये तुम्हाला बघायला मिळेल.
तुम्हाला बघायला मिळेल.
खूप छान सुंदररित्या तुम्ही एक्सप्लेन केलेलं आहे.
वा वा
ॲक्च्युली मला तुम्हा दोघांना विचारायला आवडेल की ह्या फिल्मची सुरुवात कशी झाली, हा विषय थोडक्यात आम्हाला कळेल का, काय असणार आहे आणि प्रेक्षकांनी तो अ, सिनेमागृहात जाऊन का बघावा?
वा.
नयन हा एका अ, खेड्यातला हां, नयन हा एखादा खेड्यातला अ, मुलगा आहे.
घेतला ना?
त्याच्याभोवती ही कथा आहे, फिरणारी कथा आहे आणि तो एक विशिष्ट आजाराने तो ग्रासलेला आहे आणि नुसता तो ग्रासलेला नाही, त्याचं कुटुंबही आणि नंतर त्या आजारामुळे लोकं कशी त्याचे शोषण करतात आणि शोषण करून अक्षरशः त्यांना अ, नको नको करून टाकतात त्याच्यामध्ये.
हं.
तर मला एक मेसेज, सोशल मेसेज द्यायचा आहे चित्रपटामार्गे, की असे अनेक नयन महाराष्ट्रात आहेत, भारतात आहेत. हे लाखात एखादा होतो, पण त्यांना जे त्यांचं जे शोषण केलं जातं ते कृपया हा चित्रपट बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल की त्याच्या कलागुणांना वाव द्या तुम्ही, त्याच्या अशांना तुम्ही अ, आपलंसं माना त्याला, तुम्ही तुम्ही आपल्याला वाळीत टाकल्यासारखं करू नका. हे सोशल मीडियामार्फत मी त्यांना हे करतो. आणि हा चित्रपट तुम्ही चित्रपटागृहात येऊन तुम्ही अवश्य पहा, तुम्हाला नक्की आवडेल. कारण आत्ताच्या लव्ह स्टोरी वगैरे त्यापेक्षा हा अगदी वेगळा चित्रपट आहे. तर कृपया माझ्या प्रेक्षक मायबापांना एकच सांगणं आहे की तुम्ही चित्रपटगृहातच हा चित्रपट येऊन पाहावा, ही नम्र विनंती.
तुम्ही काय सांगाल निर्माते म्हणून?
सर्व प्रेक्षकांनी हा चित्रपट चित्रपटगृहात येऊन पाहावे ही सर्व प्रेक्षकांना विनंती आहे. हा चित्र कथाही वेगळी आहे, ॲक्टरांनी काम पण सुंदर केलेलं आहे, सुहास सर, सिद्धेश वगैरे, तर प्रोत्साहन द्यावं.
हां. बरं. फिल्मची शूटिंग करताना काही किस्से घडलेले, एखादा किस्सा वगैरे सांगाल का? आणि काय चॅलेंजेस आले, कशी शूटिंग झाली? तुम्हा दोघांना विचारायला खास करून आवडेल.
बाबांनी बेदम मारलाय मला.
हो.
पहिलाच चित्रपट जसा स्टार्ट होतो, म्हणजे the first layer of the frame भरपूर म्हणजे कलरफुल वाटतंय आपल्याला, मग त्यानंतर रेडच कलर असा दिसतोय मार खाता
<laughs>
हां.
खाता बेदम. आणि <clears throat> intensity जी अ, अ, मला जास्त मजा बाबांबरोबर आली काम करायला. त्यामुळे भरपूर अ, आहेतच, गणेश सर आहेत, विजय सर आहेत, असं नाही की नाही.
हं.
अ, गणेश सरांबरोबर अ, माझा एक एक चांगला सीन आहे.
सी.
अ, आयना का बायनाच्या चित्रपटामध्ये पण आमचं तसंच वन टू वन होतं, तसं ह्यामध्ये पण आहे. पण अ, बाबांबरोबर जी आमची कनेक्शन सुहास सरांबरोबर आहे की मारणं, मग नंतर त्यांच्याहून ते अ, लांब जाणं आणि जेव्हा लास्टला भेटणं, हे, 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 अ, कसं असते कधी कधी अ, खरे वडील म्हणजे आ- म्हणजे मला जन्म दिलेले माझे वडील, अ, त्याहून एक वेगळं खरंच एक दोस्त म्हणून, एक मित्र म्हणून वडील, ते मला या चित्रपटामध्ये मला मिळालेलं आहे.
हं, हं.
त्यासाठी मी देवाचे अ, खूप खूप आ- आभार आहे. मी त्यांना thank you म्हणतो आणि thank you Ankush sir की हा कॅरेक्टर <laughs> मला करायला मिळाला.
अरे क्या बात है.
आणि डान्सर भरपूर आहेत इंडस्ट्रीमध्ये, आहेत सगळ्यामध्ये आहेत, अ, माझ्या कम्युनिटीजमध्ये आहेत, माझ्याहून चांगले डान्स करणारे पण आहे.
हं.
पण मला हा चित्रपट लाभला, मला ही संधी मिळाली आणि या संधीमुळे अ, मोठे लोकांबरोबर, मोठे कलाकारांबरोबर काम करायला मिळालं.
हं, हं.
तर ती जी मजा असते ना, ते मी बोलून पण नाही सांगू शकत. ती ॲक्च्युली ती माझ्या म मनातच आहे, पण मी जास्त बोलू नाही शकणार. पण आमच्या या चित्रपटामध्ये आम्ही कोकणामध्ये शूट केलं, तारकर्लीला, करेक्ट,
हो, येस, देवबाग तर.
हो, देवबाग आहे, देवबाग.
आणि देवबागला. म्हणजे असं होतं की कधी पॅकअप होतं आणि कधी मजा करायला जातो, राईट.
हां.
पण ते नाही अ, करू नाही शकलो, कारण की मला कट डाऊन केलेलं, मी वेट कट डाऊन केलेलं, मी almost twelve to sixteen K Gs me drop down केलेलं.
हं, हं.
तर अ, असं होतं की क- कधी हा चित्रपट पटकन होतो आणि मी काहीतरी खातो वगैरे, राईट.
<laughs>
हं, हं.
तर हे एवढे सगळे गोष्टी होती. म्हणून बाबां अ, किती आठ नऊ किती दिवस होते तुम्ही?
हो, आठ सात दिवस, सात.
हां, so seven days I had a blast with him. म्हणजे आम्ही मजा केली. अंकुश सर म्हणजे भरपूर सगळे ना.
हा, या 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 सीनच्या वेळची गोष्ट अशी की थोडंसं हे व्हायला लागलं आम्हाला.
हां.
सिद्धू म्हणा मला म्हणाला की बाबा तुम्ही खरंच मारा मला, खरंच मारा.
रिअली?
मी म्हटलं अरे सिद्धू नाही, मला नाही येत आहे. म्हटलं येणार तुला. आणि त्यांनी खरंच म्हणजे हे म- मला अंकुश सिनेमाची आठवण आली मला, की त्या इन्स्पेक्टरनी सुद्धा मला मारायचं ते खोटं वाटायचं ना, म्हटलं मारो मेरे को.
हं.
होय, ते आठवण आली आणि मी म्हटलं मी म्हटलं देतो आता तुला तडके.
तर बट ऑब्विस ते दिसलं पण पाहिजे ना,
<laughs> आणि ते खूप छान झालं.
रिअल रिअल रिअलमध्ये
मग त्याच्यामुळे
हो, हो. रिअल पाहिजे.
आलं म्हणजे ते.
हो.
मी त्याच्यानंतर त्याला खरंच त्या सि सिक्वेन्स जो आहे ना, त्याच्यामधला सिनेमामधला, त्याच्याशिवाय सुद्धा मी जाऊन त्याला सॉरी सॉरी म्हणून घट्ट मिठी मारून रडलो आहे मी आफ्टर शूट.
हां. हां. किती छान, म्हणजे शूटिंगच्या वेळेस मजा झालेली आहे.
मजा हो हो
फिल्म फायनली आता फ्लोअरवर येते. चला, एक्साइटमेंट भरपूर आहे.
हो.
तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
Thank you so
आणि
Thank you.
much.
तुमच्या तुमच्या चॅनलद्वारे सगळ्यांना तुम्ही आवाहन करा की थिएटरमध्ये हा सिनेमा
नक्की, येस.
बघणारच तुम्ही, बघणारच चित्रपट बघणारच.
बघा.
प्रेक्षक मायबापांना तुम्ही हां.
मी आता सध्या आता असा दिसतो, इथे असा दिसतोय, तर तुम्ही नक्कीच बघणार. <laughs> Thank you, thank you, thank you.
yes, नक्कीच. Thank you so much. Thank you.